गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणूक दरम्यान अनेक इच्छुक उमेदवार आपणास अर्ज दाखल करताना दिसत आहेत. याच अनुषंगाने नेमकी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणते येत नाही? अरे कोण म्हणते येत नाही?
आज तुम्ही फॉर्म भरलेला आहे प्रभाग 11मधून परीट अण्णा आणि सौभाग्यवती तुमच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे, कशा प्रकारे पाहता?
गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलनं करून या गडहिंग्लज शहराला आणि तालुक्याला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आज जर बघायला गेलं तर नुसतं आंदोलन करून प्रश्न मिटवलेले आहेत. म्हणून याच्यानंतर जी निवडणूक लागली आता या निवडणुकीला जर मुश्रीफ साहेबांच्या सोबत गेलो तर एखादे चांगले निधी लावून आज गडहिंग्लज शहरातील माझ्या वार्डातील सगळे रस्ते, गटरी ह्या स्वच्छ करता येतील. आज ज्यावेळेला आम्ही फिरत होतो त्यावेळेला आमच्या नजरेसमोर आले की आमचा हद्दवाढीचा भाग असल्याकारणानं गेल्या हद्दवाढीच्या निवडणुकीमध्ये जे निवडून आले ते तिकडेच गेले, पण त्याचा विकास काय त्यांच्या हातनं झाला नाही. आणि हे करण्यासाठी आज राष्ट्रवादी सोबत आम्ही जातोय. माझ्यासोबत उदय परीट आहेत, माझ्या सौभाग्यवती स्वाती चौगुले आहेत. तर 11 नंबरमधल्या वार्डामधला मग ते उद्यान असेल किंवा गटरीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मी बऱ्याच प्रभागामध्ये फिरत असताना या समस्या उद्भवल्या आणि त्या 100% पूर्ण करायच्या असतील तर ते मुश्रीफ साहेबांशिवाय पर्याय नाही, म्हणून आज मी त्यांच्यासोबत आहे. 11 नंबर प्रभागामधील जे रस्त्याचा प्रश्न असेल, गटरीचा प्रश्न असेल, आतापर्यंत गेल्या ह्या वर्षभरामध्ये आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण करून दाखवलेले आहेत. आणि आज 11 नंबर प्रभागामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या सर्वच मतदारांना माहिती आहे की नागेश चौगुलेंनी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून जी भूमिका घेऊन जे रस्ता असेल किंवा स्पीड ब्रेकर असतील किंवा खड्डे असतील किंवा असणारा कचरा कोंडाळा असेल ते सगळं काढण्याचा प्रयत्न आम्ही करून दाखवलेला आहे. आता आपल्याला अजून काही जास्त करण्याचं आहे, यासाठी आम्ही मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली माझी मिसेस स्वाती चौगुले यांना सर्वांनी निवडून द्यावं म्हणून मी सर्वांना अपेक्षा करतो.
नागेशचा कट्टा ग्रुपचे पण काही युवक आहेत, तसेच देवगोंडा वसाहतीतील महेश देवगोंडा व त्यांच्या मित्रपरिवारांनी देखील तुम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
खरं तर ह्या युवकांच्या साथीवरच आज आम्ही दोघं पुढे जातोय आणि याच युवकांनी ताकद दिल्यामुळं आज आम्ही विजयाच्या दिशेने चाललेलो आहे.